तुम्ही असे मागे मागे सरका, तुम्ही असे मागे मागे सरका, सरका मागे मागे.
जन्माला आला हेला आणि शिंदे साहेबांच्या घरी पाणी भरून मेला.
आज उबाठा गटाचे एक विकृत नेतृत्व संजय राऊत यांनी जे आमच्या अभ्यासू, संवेदनशील, सुसंस्कृत अशा नेतृत्व नीलमताई गोरे यांच्यावर टीका केली, विडंबना केली, त्याच्या नि सर्व शिवसेना महानगर प्रमुख, जिल्हा प्रमुख, सर्व महिला पदाधिकारी इथे आंदोलन केलं आहोत. त्यांच्या घराला जो घेराव घेण्यात आला त्याच्या निषेधार्थ आम्ही इथे आंदोलन कर केलेलं आहे. त्यांनी महिलांविषयी असं वारंवार बोलणं, महिलांवर असं टीकास्त्र सोडणं त्यांना शोभा देत नाही. आतापर्यंत ही महिला सेना शांत होती, पण आता त्यांना त्यांच्या ॲक्शनला आम्ही रिॲक्शन शंभर टक्के देऊ. आज आंदोलनामध्ये आम्ही एका हेल्याच्या गळ्यात त्यांचा फोटो टाकला, ती उपमा सुद्धा मला जास्त त्यांच्या लायकीची वाटत नाहीये, त्या हेलाचा अपमान झाल्यासारखं वाटतंय. जन्माला आला हेला आणि शिंदे साहेबांच्या घरी पाणी भरता भरता मेला हे त्यांना शोभेल असंच वक्त वक्तव्य आहे. त्यांनी याच्यापुढे महिलांच्या बाबतीत विचार करून वागावं. या महिला सेना आमचे जे नेतृत्व आहे बाळासाहेबांच्या बाळासाहेबांना विडंबना करणारे, देवी देवतांना विडंबना करणारे नेतृत्व तुम्ही स्वतः वागवत फिरताय आणि तुम्ही आमच्या नेतृत्वाला बोलतात. त्यांच्या क करिअरमध्ये त्यांच्या चरित्रावर कुठेही काही नामनेश देखील कोणतीही हे नाही आहे, वादविवाद नाही आहेत.
अनोखा आंदोलन केलंय, काय सांगणार?
आज जळगाव जिल्हा महिला शिवसेनेच्या वतीने आणि त्यासोबत जळगाव जिल्हा शिवसेना असेल, महानगर शिवसेना असेल यांच्या वतीने नेहमी बडबड करना करणारे हे विकृत मागील काळामध्ये पाहिलं असेल की शिवसेनेच्या माध्यमातून एकत्र काम करत असताना आम्ही त्यांचं नेतृत्व मान्य केलं आणि करत होतो, परंतु ज्या चांगल्या गोष्टी असतील त्यालासुद्धा वायफळ त्या माध्यमातून बोलून वाया घालणं. आज एक नीलमताई गोरे ह्या उच्च शिक्षित आणि चांगल्या प्रतिष्ठित अशा या पदावरती असताना आणि स्त्री असताना त्यांच्याबद्दल वक्तव्य अशा प्रकारे चुकीचं वारंवार करणं हे अशोभनीय आहे. म्हणून आज त्यांचा निषेध म्हणून आज हेल्याला त्यांचा फोटो टाकून आज त्यांचा आम्ही या इथे निषेध केलेला आहे. आणि येणे अशा प्रवृत्तीला नेहमी जी शिवसेना ही जळगाव जिल्ह्यामध्ये एक एक गड होता, हा गड का म्हणून आज हरवलेला आहे शिवसेनेचा. नक्कीच माननीय पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे शिवसेना या पक्षाच्या प्रमुखांना आम्ही आवाहन करू इच्छितो की आपण वारंवार अशा वक्तव्य करणाऱ्यांना कधी आळा बसवणार आणि असं वक्तव्याला आपण या केव्हा शांत करणार.